सन दोन हजार सातमध्ये शेतकरी सहकारी साखर कारखाना किल्लारी हा अवसायनात निघाल्यामुळे शासनाने तो अवसायनात काढल्यामुळे कारखाना बंद झाला व तेथील सर्व कर्मचाऱ्यांना कामावरून एका नोटीसद्वारे कमी करण्यात आले. परंतु शासनाने त्यावेळेस कुठल्याही कामगाराला एक रुपयाही दिलेला नाही. त्यांचे थकीत वेतन असेल, ग्रॅज्युएटीची रक्कम असेल, रजेचा पगार असेल, इतर कुठलाही त्यांना एकही रक्कम दिलेली नाही. तरी दोन हजार सातपासून दोन हजार पंचवीसपर्यंत फक्त कारखान्याने किंवा शासनाने आम्हाला फक्त आश्वासने दिलेले आहेत. आत्तापर्यंत कसल्याही प्रकारचा एक रुपयाही दिलेला नाही. अशामध्ये बऱ्याचशा कामगारांना आजार होऊन ते मृत्युमुखी झालेले आहेत. जवळपास पंचवीस ते तीस टक्के कर्मचारी हे मृत्युमुखी झालेले आहेत. हां, पैशाअभावी इलाज करता आलेला नाही त्यांना. तरी कामगारांची व त्यांच्या परिवाराची खूप बिकट परिस्थिती झालेली आहे. तरी शासनाने याचा विचार करावा म्हणून आमचे मित्र बाळू घोडके यांनी जिल्हाधिकाऱ्या जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन दिले होते की आम्ही एक मे दिवशी सर्व कामगार मिळून आत्मदहन करू म्हणून असा इशारा दिलेला आहे आमच्या थकीत वेतनासाठी. तरी शासनाने याची गंभीर दखल घेऊन आमच्या मागण्या मान्य कराव्या ही नम्र विनंती.
कामगार दिन या दोन्ही औचित्यानं तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. मला माहिती आहे की कामगारांनी अत्यंत घाम गाळून कारखाना टिकवला आहे, चालवला आहे. त्यांचे काही देणे आहेत त्याची मला जाणीव आहे. पण तुम्हालाही याची जाणीव पाहिजे की बंद पडलेला हा कारखाना अक्षरशः जळून कामगारांना सुद्धा कोण घेत नव्हतं. असा कारखाना तुमचा आमदार चालू करतोय याचा तुम्हाला अभिमान असला पाहिजे. आता आंदोलन वगैरे हे करायची काय आवश्यकता नाही. आपली परिस्थिती लवकरच पूर्वपदावर आली की तुमचा एकही रुपया आपण ठेवणार नाही. ग्रॅज्युएटी असेल, तुमचे काही जुने देणे असतील यावर आपण लक्ष घालू. तुर्तास आपण आता माझ्या मुलीचं लग्न आहे, मी चोवीस पर्यंत बिझी आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण मिटिंग घेऊ तुमच्या नेत्यासोबत, तुमचे आणि आमचे अधिकारी बसून मिटिंग घेऊ. त्यामध्ये किती देणे आहे, काय करता येईल, मग सरकारला इंटरव्ह्यू करून काय मध्ये मार्ग निघतो का याचा जरूर आपण विचार करू. तुर्तास आजच्या दिवशी आपला दिवस आहे, कामगार दिन आहे. तुम्ही कुठल्याही आंदोलनाचा हत्यार उचलू नये. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही माझे आहात, मी तुमचा आहे. तुमच्या सगळ्या मागण्याचा मी सहानुभूतीपूर्वक विचार करतो आणि आजचे तुम्ही आंदोलन मागे घ्या.
आमदार साहेब, तुमच्या वाक्यात धन्यवाद, पण आज कमीत कमी आम्हाला फक्त एका कामगाराचा चेक द्या. आमची हीच मागणी आज कामगार दिनाची. आम्हाला तुमच्याकडून लई अपेक्षा नाही सर.
आज आज नाही आज नाही नाही तुम्हाला सांगतो मी, प्रॅक्टिकली आज काही शक्य नाहीये.
कुण्याही एका कामगाराचा आम्हाला तुम्ही निधी द्या, पन्नास द्या, एक लाख द्या, किती द्या.
कारण एनसीडीसीने जे आम्हाला पैसे दिले ते नियमाने घालून दिलेले आहेत. या मशीनला वापरायचा आहे, याला वापरायचा, याला वापरायचा आहे. तुम्हाला वाटतं ही रस्ता आपण स्वतः केलेला आहे, पदरून झाडं आपण स्वतः लावलेली आहे.
बाकी कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आपण पदरून सगळं करतोय. तिथं कारखान्याचं काही नाही, तुम्ही मागून घ्या फायसी अधिकारामध्ये पाहिजे तुम्ही कागद पाहिजे त्याला एकही रुपया कारखान्याचा त्या याला खर्च होत नाहीये त्या मशिनरी शिवाय. बाकी सगळं आपण मनाने पदरून केलेलं आहे सगळ्या त्या गोष्टी. त्यामुळं मला तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही सुशिक्षित आहात, हुशार आहात, तुम्हाला सगळं कळतंय, तुम्हाला कळत नाही असं नाहीये.
सर समजून घेतलं सर. आठ अठरा वर झालं सर कामगार कमी करून, समजून अठरा वर झालं समजून घ्यायला सर. पण आज परिस्थिती सर समजून घ्यायची नाही सर.
आता आज कारखाना चालू व्हायला तुम्हाला दिसतंय, झाला काय केलं असतो असं नाही. तुम्ही तुम्ही समजून घ्या.
नाही
आपले जूनच्या फर्स्ट मध्ये बैठक घेऊ आपण, तुमच्या मागण्यावर सहानुभूतीपूर्वक आणि ऍक्शनपूर्वक विचार करू आपण. काय काळजी करू नका.
नाही बिलकुल सर, आम्ही तर तुमच्या मान्यला मागण्या फक्त आज आम्ही विनंती का करतो, फक्त एकाच कामगाराला द्या म्हणतोय आम्ही, तुमचं शंभर टक्के मान्य करतो आम्ही.
नाही, आज आज एक म्हणजे द्यायचा कुठून?
भरपूर सर आहे सर, कारखान्याकडे निधी आहे सर. सर
नाही नाही कसला तरी बघा बसून सांगा मला कुठून द्यायचं.
आहे सर.
तुमच्या सीएला बोला, तुमच्या तुमच्या सीएला बोलून बसवा.
हां
कोणी ते हुशार जो कोणी आहे तुमच्या वाटतंय तुम्हाला, त्याला कळतंय, त्याला अकाउंट दाखवा तुम्ही सगळे आणि कुठल्या ॲडून घ्यायचं सांगा मला तुम्ही.
बरं ठीक आहे, thank you sir.
आम्ही एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्या चौऱ्याहत्तरपासून या किल्लारी कारखान्याची सेवा, कामाची सेवा करतोय. आमच्या अनामत दोन हजार सातला कमी करण्याची वेळ आलेली आहे. तरी कमी झाल्यानंतर आमचं थकीत व ग्रॅज्युटी आतापर्यंत या ठिकाणी असं मिळालेली नाही. तरी माननीय आमदार साहेबांनी बोलल्याप्रमाणे आम्हाला या ठिकाणी असं देऊन आमच्यावर या ठिकाणी हो आजी असणारा आमची अवस्था पाहून त्यांनी असणारा निर्णय घ्यावा या सरकारला आमची विनंती आहे.